हॅलो व्हॉट्सअप, कसे आहात सगळे? मी sanket korlekar. मी निघालोय आता अ, nashikला माझा फूड शो करण्यासाठी आणि आता आम्ही आमच्या फर्स्ट ब्रेकला थांबलेलो आहोत. सो nashikला आम्ही जाऊन काय काय मजा करतोय, कसं कसं शूट करतोय, कसं एन्जॉय करतोय, हे सगळं मी आता तुम्हाला सांगणार आहे. So let's get ready.
हा थेपला बनवून आणलाय आमच्या प्रोड्युसरने, पण मी खाणार वडापाव मस्तपैकी. त्यानंतर आम्ही लागणार शूटिंगला. तर हा शॉट असा आहे की मी माझ्या travelला निघालो आहे आणि समोरून मी पास होतोय असा तो शॉट घ्यायचा होता, त्यामुळे मी इथे कॅमेरा फिक्स करून ठेवला आहे. आता मी पुन्हा मागे जाईन आणि त्यानंतर तुम्हाला पुन्हा इथे येताना दिसेन. आता ह्या ज्या गाड्या येत आहेत वगैरे तशाच तसंच मी तिकडनं एंट्री मारणार आणि एंट्री मारल्यावरती ते शूटिंग करणार. तो बघा, तुम्ही बघू शकता एंट्री. खूप खूप धमाल येते travel show करताना. तुम्ही कधी travel show बघितलात का? तुम्ही हे बघा, हा हा असा असा शॉट आहे तो की मी येतो आणि इथे थांबतो आणि डोंगर दऱ्यांना वगैरे छान बघत राहतो. त्यानंतर हा जो शॉट आहे हा रेल्वे पास होतीये आणि मी मस्तपैकी छान दिसतोय त्या ह्याच्यामध्ये फ्रेममध्ये आणि रेल्वेसुद्धा माझ्या बॅकग्राऊंडला दिसतीये, असा तो शॉट आहे. आणि आता दादा ट्रायपॉड सेटअप करतोय योगेशदा आणि त्यानंतर मग शूटिंग सुरू होणार. पण इथे जो कचरा आहे थोडाफार तो आम्हाला जरा क्लीन करावा लागेल, त्यानंतरच आम्ही शूट स्टार्ट करू. त्यानंतर हा जो बोगदा दिसतोय तुम्हाला, ह्या बोगद्यामध्ये शूटिंग होणार, तिकडनं मी एंट्री मारणार आणि ह्या बोगद्यामधला सीनसुद्धा खूप कमाल शूट झाला आहे. आणि हे आजोबा आहेत. त्यानंतर आम्ही पोहोचलोय आता जिकडे आम्ही राहणार आहोत त्या ठिकाणी. हे सुद्धा जे स्टे आहे ते खूप कमाल आहे nashikमध्ये. nashikच खूप भारी आहे. आजूबाजूला मळा आहे आणि सगळं खूप छान आहे इथे दृश्य. सो तुम्ही बघू शकता ओव्हरऑल ही बैलगाडी वगैरे किती सगळं सुंदर दिसतंय. मी तुम्हाला आत घेऊन चालतो. हे बघा, हे जे आहे आतमध्ये हे देखील तितकंच सुंदर आहे. यांचं बाथरूम त्याच्यापेक्षा देखील जास्त सुंदर आहे. हे बघा, मस्तपैकी सगळं एकदम ओपन, एकदम फीलमध्ये. दोन तीन जुन्या जुन्या गोष्टीसुद्धा दिसल्यात मला इथे. तर आता जेवणाची वेळ झाली आहे. आता मस्तपैकी आम्ही जेवणार, हादडणार आणि मग निघणार पुन्हा एकदा शूटिंगला. मी माझं काम करून मोकळा झालेलो आहे आणि आता डिसिजन्स घेत आहेत सगळे, कसं कसं काय काय करायचं वगैरे. आता विहिरीवरून कंदमुळं आम्ही शोधणार, त्याची शूटिंग करणार आणि वातावरण देखील किती कमाल आहे तुम्ही बघू शकता. त्यामुळे खूप धमाल येणार आहे. आता आपण चला मस्तपैकी ना ते कंदमुळे जी आहेत ती धुळे धुवूयात. तर हा जो कंदमुळे धुण्याचा शॉट आहे हा देखील त्या वेबशूटमध्ये खूप छान शूट झालेला आहे. तुम्ही जेव्हा हे रिलीज होईल तेव्हा नक्की बघा, हे खूप कमाल आहे. तुम्ही सीन बघू शकता, nashikची हवा, nashikचं जे वातावरण आहे ते किती शुद्ध आणि किती मस्त आहे ते पण तुम्ही बघू शकता.
आणि आता रात्र झालेली आहे आणि इथे मस्तपैकी सगळं छान वातावरण आहे. इथे जे घर आहे त्या घराची पण एक छान आपली आपली कहाणी आहे, ती पण मी तुम्हाला सांगेन पुढच्या ब्लॉगमध्ये. पण ह्या ब्लॉगमध्ये मस्तपैकी आता काय बनवतायत ते आपण बघूयात. पूर्ण जी रेसिपी आहे ती तुम्हाला माझ्या त्या सिरीजच्या एपिसोडमध्येच बघायला मिळेल. इथे जे काही आहे ते बी टी एसच फक्त अपलोड होतील, बाकी काही नाही. सो हे सगळं असं आहे. आणि बैलजोडी वगैरे, सारवलेलं घर, यामध्ये सगळ्या गोष्टी या होत होत्या, तर ते सगळं बघायला खूप छान वाटत होतं आणि मजा देखील आली तितकीच. आणि हा हे माझा पहिला गेस्ट होता, त्यामुळे त्याच्यासोबत तर अजूनच मजा आली. कांदा वगैरे मस्तपैकी फोडून मग मी घरी गेलो. घरी माझ्या हट्टासाठी त्यांनी ही जी खाट आहे ती मला आणून दिली आणि त्या खाटेवरती आज मी झोपणार होतो. त्यामुळे एकदमच सगळं धमाल वातावरण होतं आणि मजा येणार होती. बाजूलाच मळा होता टोमॅटोचा, त्या मळ्यात मी गेलो आणि मस्तपैकी छान एन्जॉय केलं. हे बघा सगळी टीम आमची इथे, ज्योती मॅडम वगैरे. सो त्यानंतर मग ज्योती मॅडमसोबत तर काम करायला कधीही मजाच येते, त्यामुळे मी कायम त्यांच्यासोबत असतो. त्यांनी जेव्हा जेव्हा त्या बोलवतील तेव्हा तेव्हा मी तिथे शूटिंगसाठी रेडी होतो. हे आहे बघा किती क्लिअर हवा आहे आणि किती क्लिअर वातावरण आहे, त्यामुळे मी पण किती क्लिअर दिसतोय बघा. सो हे सगळं इतकंच क्लिअर आणि इतकंच छान आहे की विचारून सोय नाही आहे. त्यामुळे आता धमाल येणार आहे. हे बघा, हे आता इथे चूल पेटवतात, गोवऱ्यानी चूल पेटवतात. तुम्ही गोवऱ्यानी कधी चूल पेटवलेली बघितलेली आहेत का? बघितलं असाल तर प्लीज कमेंटमध्ये सांगा. सो हे असं सगळं आहे मस्तपैकी कमाल वातावरण. ह्या आहेत आजी, यांच्या हातचीच भाकरी आणि आता ठेचा मस्तपैकी तयार होतोय, तो आता आपण खाणार आहोत. बघूयात आता कसं काय होतंय सगळं. लसूण वगैरे ठेचलेलं आहे, कोथिंबीर ठेचलेली आहे. आणि आता ही जी पूर्ण रेसिपी आहे ती तुम्हाला त्या शोमध्ये बघायला मिळेल. हे मी फक्त बी टी एस अपलोड करतोय. आम्ही काय काय धमाल केली, काय काय मजा केली हे बघा. स्वतः ज्योतिताई तिथे कॅमेरावरती उभी राहिलेली आहे आणि ती स्वतः तिथे शूटिंगसाठी उभी आहे. सो ते देखील खूप कमाल आहे. आणि हे आहे रात्रीचं वातावरण संध्याकाळचं. आणि आता इथे मी गिटार घेऊन बसणार आहे आणि गिटार वाजवत वाजवत मस्तपैकी आम्ही सगळी धमाल करणार आहोत. तुम्ही बघू शकता वातावरण तर खरंच खूप कमाल आहे nashikचं. ओव्हरऑल nashikच्या थंडीपासून nashikच्या उन्हापर्यंत मला सगळं आवडलेलं आहे. हे बघा, हा वाजवत बसलेला आहे तिथे आणि मी तिथे बुलेटवरती बसलेलो आहे आणि सगळं किती छान आणि किती सुंदर वातावरण आहे बघा हे.
सो
सो पॅकअप वगैरे झाल्यानंतर आता आम्ही सगळं पॅकिंग वगैरे करतोय.
बाय.
पॅकिंग वगैरे केल्यानंतर आता आम्ही निघू.
सगळे
निघाल्यावरती मस्तपैकी हायवे आहे nashikचा.
सगळ्या
nashikचा हायवे देखील खूप उत्तम आहे, त्यामुळे तिथे जायला काहीच प्रॉब्लेम नाही.
असा दिवस गेला, एन्जॉय केलं सगळं.
सो असं आहे सगळं बी टी एस. मजा आली ना?